मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या जी आरच्या मुद्द्यावरून आता छगन भुजबळांनी आक्रमक पवित्रा धारण केला आहे. छगन भुजबळ म्हणाले, कॅबिनेटमध्ये न मांडताच हा जी आर दबावामध्ये काढला आहे. मराठा समाज हा मागास नाही, पुढारलेला आहे, त्यामुळे त्यांना आरक्षण देता येणार नाही. तीन आयोगाने आधीच ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्यास फेटाळले आहे.
आज दोन सप्टेंबरला जी आर काढलेला आहे, शासन निर्णय, ते मराठा समाजासाठी वगैरे वगैरे. तर हा निर्णय घ्यायच्या अगोदर माध्यमामध्ये आलेल्या बातम्या आणि तत्कालीन जी परिस्थिती पाहता घाईघाईत एका समाजाच्या दबावाखाली मंत्रिमंडळासमोर न ठेवता, हरकती व सूचना न मागवता, शिवाय इतर मागासवर्गीय समाजाच्या विरोधाकडे दुर्लक्ष करून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. हा एक मुद्दा मी मांडला. सद्यस्थितीत ओबीसी घटकात साडेतीनशेहून अधिक जातीचा समावेश आहे, त्यामुळे त्या सगळ्यांवर याच्यामुळे त्यांच्या हक्कावर गदा येईल. या शासन निर्णयात मराठा समाजा शब्द प्रयोग केला आहे. प्रत्यक्षात कुणबी व मराठा दोन भिन्न जाती आहेत हे महाराष्ट्र शासनानं मान्य केलेलं आहे. कुणबींना ओबीसी तर मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय एस सी बी सी म्हणून शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण दिलेले आहे. म्हणजे सरकारनं कबूल केलेलं आहे की हे ओबीसीत नाही, कारण सामाजिकदृष्ट्या मागास नाही. मग त्यांच्यासाठी एस सी बी सीचं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे मराठा समाज या शब्दाचा वापर करून त्यांना पुन्हा ओबीसीमध्ये घेणं हे बेकायदेशीर आहे. त्यांना दोन प्रकारच्या आरक्षणाचा लाभ मिळू शकतो.